सो हेलो दोस्तों, स्वागत है हमारा यूट्यूब चैनल में.
सो नमस्कार, राम राम आणि पुन्हा एकदा आपल्या कौशल बेलूजे व्लॉग्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओमध्ये हे तुम्हाला बघायला मिळणार आहे की मी ॲक्च्युअल लेवलला आत्ता पुण्यामध्ये दीदीकडे आलो आहे. माझ्या अचानक प्लॅन झाला आहे, कारण की जरा मला पर्सनल काम आहे, त्याच्यामुळे मला वेंगुर्ल्याला जायला लागणार आहे आणि तिथेच वेंगुर्ल्याला रेडीचा गणपती आहे. सो तिथली एक स्टोरी आहे, इतिहास आहे, तो मला ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगायचा आहे. सो हा व्लॉग त्याच संदर्भात आहे. आता इथून जर्नी आपली चालू होणार आहे, तर बघूया कशी आपली जर्नी राहणार आहे. आणि हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही पूर्ण बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही काही केलं नाही तरी चालेल, पण सबस्क्राईब नक्की करा.
म्हणा.
म्हणा.
ओ
ओ हे काय के उठलो, बॅग भरायचे माझे. थांब, बॅग भरू दे.
ओ के रास्ते पर उस रक्त में से मोड़ आया, उसका दिल छोड़ आया, मैं मोड़ आया, उसका दिल छोड़ आया.
आता विषय असा आहे की पटापट निघायचं आहे. निपाणी मार्गे आपण वेंगुर्ल्याला जाणार आहोत आणि तिथे जे ताईला भेटायचं आहे ताईला भेटून मग आपला पुढचा जो विषय आहे, म्हणजे जे आपल्याला थोडंफार एक्सप्लोअर करायचं आहे ते करणार आहोत आणि तिथली माहिती तुम्हाला मी द्यायचा प्रयत्न करणार आहे.
काय बघणार? तो रस्ता शूट करण्यासारखाच आहे.
भन्नाटवाडी.
ए.
हा आंबोलीचा फेमस धबधबा आहे आणि हा आताच्या कंडिशनला जिथे आपण बघतो तो त्याच्या जवळपास पं तीस ते पस्तीस पर्सेंट फ्लोने चालू आहे. पण जेव्हा तो पीकमध्ये असतो तेव्हा त्याचा पाण्याचा फ्लो भरपूर जास्त असतो. आणि दुसरी गोष्ट, हा आंबोलीतला सगळ्यात मोठा पर्यटन अ, केंद्र आहे सावंतवाडीतलं. आणि याच्यानंतर जर दुसरं बघायचं झालं तर तिथे हिरण्यकेशी म्हणून आहे. तर हे दोन्ही स्पॉट आवर्जून बघण्यासारखे आहेत.
नमस्कार, आत्ता आपण पोचलेलो आहे रेडीच्या गणपतीच्या इथे. म्हणजे दर्शन वगैरे तर घेऊन झालेलं आहे, बट पाठीमागं असं बघू शकता की आपलं गणपतीचं मंदिर आहे हे आतमध्ये. बट आपण सध्या दर्शन घेऊन आलो आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळे आतमधलं शूटिंग जास्त काही केलेलं नाही आहे. पण तुम्हाला ह्या मंदिराबद्दलची माहिती जयदेव भाऊजी देतील. ह्या मंदिराबद्दलचे आपला रेडीचा जो गणपती आहे त्याच्याबद्दलची जरा आमच्या प्रेक्षकांना आणि आपल्याच परिवाराला माहिती द्या की हा नक्की कसा ह्याचा वास्तव्यात हा कसा उभा राहिला गणपती.
ओके, तो हा रेडीचा गणपती, अ, हा रेडीचा गणपती वेंगुर्ला तालुक्यातल्या शिरोडा गावापासून जवळच असलेल्या रेडी गावामध्ये आहे.
कोकणी भाषेत, कोकणी भाषेत.
मी स्वतः रेडी गावचा रहिवासी आहे. तर जेव्हा लहानपणापासून आम्ही हा गणपती बघत आलोय, याची पूजा करत आलोय, याच्याकडे आमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या मांडत आलोय आणि त्याच्यानुसार त्यांना आतापर्यंत आम्हाला नेहमी सपोर्ट केलाय. तर याच्यामध्ये अ, जर ह्याची अ, जर अ, अगोदर सांगितलेली आम्हाला जी गोष्ट आहे, त्याच्यामध्ये गोष्ट म्हणण्यापेक्षा खरी गोष्ट जी आहे, तर त्याच्यामध्ये अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी अ, श्रीयुत सदानंद कांबळी यांना अ, काम करताना इथे गोगटेची मायनिंग आहे, तिथे काम करताना गोगटे आणि तिंबलोची मायनिंग आहे, तर तिथं मायनिंगमध्ये काम करताना त्यांना दृष्टांत झाला त्यांच्या गाडीमध्ये की अ, इथे मी वास आहे या जमिनीखाली, तर तू येऊन मला तिथून बाहेर कर, म्हणजे म- रस्ता मोकळा कर. तर त्याच्या अनुसार त्यांनी गावदेवी माऊलीकडे विचारणा केली, तर त्यांनी सांगितली हो तुम्ही करू शकता पुढची अ, हे. आणि त्यांनी खोदकामाला सुरू केले तर गणपतीच्या कानाकडचा भाग पहिला मिळाला <coughs> आणि त्याच्यानंतर बाकीचा पूर्ण एक महिन्याच्या याच्यानंतर पूर्ण मिळाला. आणि तसंच त्याच्यानंतर एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये अ, एक अ, त्याच्याच समोर असा एक उंदीर मिळाला. ते दोन्ही मूर्ती ह्या जांभ्या डबरात आहेत, दगडात आहेत आणि त्या अ, प- अ, पांडवकालीन आहेत असं सांगितलं जातं. तर तुम्ही पण इथे येऊन नक्की भेट देऊ शकता आणि अ, नक्कीच एक सुंदर परिसर आहे, आजूबाजूला समुद्र आहे आणि त्याच्यानंतर बघण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत.
इथे गणपती आहे. त्याच्यानंतर इथूनच जवळपास बरीचशी देवस्थानं आहेत, तिथे तुम्ही जाऊ शकता. जसं की वेतोबा झाला, त्याच्यानंतर यशवंतगड किल्ला, त्याच्यानंतर तेरेखोल किल्ला, अशी बरीचशी प्रेक्षणीय स्थळं आहेत. तर तुम्ही आवर्जून इथे या आणि माझ्या गावाला भेट द्या.
आणि तुम्हाला सांगू इच्छितो की ह्यांनी जो उल्लेख केला की दृष्टांत, दृष्टांत म्हणजे त्यांच्या स्वप्नात आलेला की बाबा हे असं असं होतं करून.
Thank you. हां,
आणि फक्त हे तुम्ही म्हणता की कोकणात म्हणजे मालवण, सिंधुदुर्ग, गणपतीपुळे तेवढंच नाही, तो गणपतीपुळे गणपती तर आहेच, पण त्याच्या सगट हा रेडीचा गणपती पण त्याच्या पाठीमागे एवढा मोठा इतिहास आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे येऊन भेट देणं गरजेचं आहे, कारण की आपला जर हिंदू धर्म आपल्याला पुढे वाढवायचा आहे तर आपल्या अशा देवस्थानांना आपण भेट देऊन तिथली शोभा वाढवली पाहिजे आणि तिथे आपल्या भविष्या भविष्याची जी पिढी आहे त्याला ही आपल्या देवस्थानं दाखवली पाहिजे आणि त्याच्यामधनं आपलं पुढची पिढी पण मोठी होऊ शकते. सो आता आपण इथून हे पाठीमागचे गणपतीचं मंदिर आहे. आता आपण चाललेलो आहे बीचला. बीचचं नाव काय?
रेडी गणेश मंदिर.
गणेश मंदिरचा जो बीच आहे एकदम हा हे पाठीमागचं मंदिर पाहू शकता आणि पुढे समुद्र आहे तो तिथे समोर. सो या येण्याजोगी तर जागा आहे आणि यायलाच पाहिजे असं गोष्ट तर तशीच आहे, कारण की अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर. तुम्ही गणपती बघाल तर प्रेमात पडून जाल असा गणपती आहे आणि खूप भली मोठी प्रतिमा आहे जो की दगडात होता गणपती. सो पाहू शकता समुद्र. सो आता आम्ही पोचलेलो आहे यशवंत गडावर. म्हणजे गड म्हणजे एकदम लागूनच आहे, काय जास्त ट्रेक टाईप वगैरे असं काही नाही आहे. आणि पाहू शकता हे प्रवेशद्वार आहे तिथलं. आता आता आपण आत जाणार आहोत आणि पाहू शकता इथे सूचना वगैरे लिहिलेल्या आहेत, काय स्मारक कशाबद्दल आहे, इथे काय केलं जाऊ शकतं काय नाही. इथे प्री वेडिंग शूटसाठी पूर्णतः बंदी आहे. ह्याच्यामध्ये मुख्यतः तीन भाषांमध्ये लिहिलेले आहे, एक म्हणजे मराठी, इंग्लिश आणि हे रशियन आहे. Because इथे ड्यू टू गोवाजवळ असल्याने इथे रशियन पर्यटक खूप जास्त येतात, त्याच्यामुळे ते रशियन भाषेत पण इथे उल्लेख केलेला आहे.
इथला हा पूर्ण इतिहासाचा फलक आहे, हे तुम्ही व्हिडिओ थांबून पाहू शकता. मलाही काय आयडिया नाही आहे इथली नक्की, पण इंग्रजांनी अठ्ठावीस जानेवारी सतराशे पासष्ट रोजी इंग्रजांनी सिंधुदुर्ग जिंकला होता आणि करवर करवीकर छत्रपतींना आव्हान दिले होते ह्याच्यासाठी. सो हा मुख्यतः गाव रेड्डी आणि तालुका वेंगुर्ल्यामध्ये आढळला जाणारा हा किल्ला आहे आणि अतिशय चांगला आहे. आणि ह्याचं पूर्ण अवशेष वगैरे आहेत गडाचे, हे पाहू शकता. इथून आत गेलेलो आहे. हे असे अवशेष बघायला आत्ताच्या काळात खूप कमी मिळतात.
नंबर प्लेट तुमच्याकडे होती यांची, काही इमर्जन्सी
सो आमचं अचानक ठरल्यामुळे मी काही अभ्यास न करता इथे आलेलो आहे.
आज की आज की डेट है. इमर्जन्सी गाव आ गया
सो सॉरी, पण एंड ऑफ the video मी नक्की तुम्हाला इथला इतिहास सांगायचा प्रयत्न करेन. सो तुम्ही पाहू शकता हे किती प्रशस्त असं वाडा टाईप आहे, म्हणजे प्रॉपर सगळं त्याचं राहण्याची पिण्याची म्हणजे सगळ्या गोष्टींचा एक व्यवस्थित असा जागा ठरलेली आहे. आणि हे पाठीमागे पाहू शकता इथे तुळस आहे, याचा अर्थ आपण असा अंदाज बांधू शकतो की इथे त्या काळात असं अंगण टाईप म्हणजे वाड्यातला जो सेंटर पॉईंट कॉर्टयार्ड आपण जे म्हणतो तसं इथली ही जागा आहे. आणि प्रत्येक फक्त वर छप्पर असतं तर वाडा एकदम परफेक्ट झाला असता. बाकी सगळे अवशेष उत्कृष्ट आहे. आणि बघायला गेलं तर खूप बघण्याजोगं आहे. फक्त इथं पर्यटन नाही आहे त्याच्यामुळे हा व्यवस्थित ठेवला गेलेला नाही आहे किल्ला. बट जसं इथे टुरिस्ट येतात म्हणून तेच बोललो, त्या मगाशी पण बोललो की आपण फक्त गोवा, गणपतीपुळे हे प्लेस फिरण्यापेक्षा तिथं आता गर्दी वाढते, तर मग तिथून बचाव, गर्दीपासून क्राऊड वाचवण्यासाठी आपण इथे येऊ शकतो. आणि हे खूप बघण्याजोगं आहे आणि अमेझिंग एक्सपिरियन्स आहे. इथं तुम्हाला कसली फी द्यायची गरज नाही, काय करायची गरज नाही. सो हा मुख्यतः ह्या गडाचं हे काम होतं की सागर म्हणजे समुद्री वाहतुकीवर लक्ष ठेवणं हे मेन होतं. आता पुढे गेलं की डायरेक्ट तुम्हाला समुद्राचा व्ह्यू दिसणार आहे. सो हे पाहू शकता किती सुंदररित्या हे आहे सगळं. हे जे मुळांचं काम झालेलं आहे, मुळे जसे वाढलेले आहेत, अतिशय सुंदर असे आहेत मुळं. पाहू शकता इथे प्रॉपर असा दरबार का आहे. इथे असं वाटतं इथून एंट्री होती त्या साईडने, तिकडून पुढे आलेलो आहे. आणि परत इथे पाठी पाहू शकता एकदम सिस्टमॅटिक आहे. फक्त विषय असा इथे जंगल टाईप झालेला आहे, बट अतिशय अजून आहे तसंच आहे.
आत्ता मी इथे ध्वजाच्या इथं आलो आणि पाठीमागे पाहू शकता एकदम भारी असा बीच, म्हणजे पॅराडाईज बीच आपण ज्याला म्हणतो ते तिकडे तो पाक तिकडून आला आणि तिकडे आपण बाय वॉक असं येऊ शकतो. तिथं गाड्या वगैरे पण जातात. एकदम मस्त व्ह्यू आहे. जे बघायला पाहिजे अनटच जागा आहेत त्या दाखवतोय, कारण की या गडावर मला असं वाटत नाही कोण येत असेल, पण इथे जो व्ह्यू आहे नेक्स्ट लेवल आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यातनं दाखवतो आता. आपण जे आत्ता गडावरनं बघितलेलं आहे तेच खाली आपण तोच किनारा आहे ते बघायला आलेलो. म्हटलं कसं आहे काय बघू. अतिशय उत्कृष्ट आहे. आणि ही जमीन आहे ना, ही जी वाळू आहे ते एकदम स्लोप आहे आतमध्ये आणि ते एकदम ढसते आतमध्ये खेचून घेते. मी आता एकदा ट्राय केलं बघायचा आतमध्ये जायचं, पण नाही पॉसिबल नाही ते सध्या तरी. आता आपण रेडीमध्ये जयदेव भाऊजींच्या घरी आलेलो. तर इथे मी बघितलं की इथे वीस वीस मीटर असे खोल मायनिंगचे असे प्रोजेक्ट चाललेले आहेत. तर ह्याचं कारण असं आहे, इथे मी मुख्यतः शेती ही कमी होते मोस्ट, कारण की इथे मायनिंगचा व्यवसाय खूप चालतो. क- कारण इथे इथल्या मातीमध्ये मॅग्नीज, झिंक, आयर्न हे सारखे धातू आपल्याला आढळून येतात. सो इथली माती आपण म्हणजे इथले जे मायनिंग कंपनी कंपनीज आहेत ते चायनाला किंवा विदेशात एक्सपोर्ट करतात. सो इथे मेन व्यवसाय असा असा आहे की मायनिंग आणि मासेमारी ह्याच्यावर इथले गावांचा सगळं पोट पाण्याचा सगळा विषय होतो. सो इथं ही तुम्हाला इथली एक बायोडायव्हर्सिटी सांगतो की इथे मोस्ट आपल्याला हे बघायला मिळणार नाही की शेती जास्त कोणाची आहे. इथे मी बघितलं की मासेमारी हे मायनिंग सगळ्यात जास्त इथे मायनिंग वगैरे चालतं आहे म्हणा, म्हणजे आपल्या निसर्गाला धोकाच आहे, पण काय इथे ते पोषक तत्व म्हणजे मिळतात, त्याच्यामुळे हे सगळं आहे.
Bye bye, see you, tata.
मिलते हैं हमारे नेक्स्ट वीडियो में. Bye bye, see you, Tata.